सोलापूर शहराचे आणि लोकसभेच्या निवडणुकीचे तापमान आता चांगले तापले आहे. एकीकडे वाड्यावर जाऊन महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे या भाजपवर हल्लाबोल करत आहेत, तर दुसरीकडे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी शहरी भागात मोर्चा वळवत विविध पक्ष, मंडळ आणि कार्यकर्त्यांना भेटीसाठी ते देत आहेत. कॉर्नर सभा बैठकांच्या माध्यमातून प्रतिस्पर्धी उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडत आहेत. अशातच शहर जिल्ह्यात पॉलिटिकल रंगपंचमी पाहावयास मिळाली. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे या रंगपंचमीच्या दिवशी सकाळीच अक्कलकोट दौऱ्यावर गेल्या. त्या ठिकाणी बंजारा समाजाच्या महिलांनी त्यांचे उत्साहात स्वागत करत त्यांच्यावर गुलाब पुष्पांचा वर्षाव केला. यावेळी प्रणिती शिंदे यांनी या महिलांसोबत रंग खेळले. सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळ आणि वाढत चाललेली पाणी टंचाई यामुळे काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्या सर्वच कार्यकर्त्यांना सूचित करून ही रंगपंचमी बिन पाण्याची खेळण्याचे आवाहन केले. त्या पद्धतीने युवक काँग्रेसच्या वतीने कोरडे रंग खेळून भाजप सरकार शहरात पाणी देत नसल्याने त्यांचा निषेध नोंदवण्यात आला. 4 जून रोजी विजयाची रंगपंचमी आम्हीच खेळणार असा दावा युवा काँग्रेसने केला, तर दुसरीकडे भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी सोलापूर शहरात चंद्रकांत वानकर यांच्या वतीने आयोजित केलेल्या रंगपंचमी उत्सवात येऊन रंग खेळले. या ठिकाणी त्यांचे भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केले. यावेळी माध्यमांशी बोलताना राम सातपुते यांनी येणाऱ्या 4 जून रोजी आम्ही विजयाचा भगवा गुलाल उधळणार असा दावा करून काँग्रेसला एक प्रकारे आव्हान दिले आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात पॉलिटिकल रंगपंचमी रंगल्याचे पाहायला मिळाले. एकमेकांच्या विरोधात उभे असलेले आमदार भाऊ आणि आमदार ताई हे सुद्धा या रंगपंचमीच्या रंगात न्हावून निघाल्याचे दृश्य पाहावयास मिळाले.
या अगोदरही मी विद्यार्थी संघटनेचं काम करत असताना सोलापूरमध्ये रंगपंचमी खेळलो आहे आणि मला या ठिकाणी अभिमान आहे की धर्मवीर वीरा पाटलांची ही गल्ली आहे आणि या ठिकाणी चंद्रकांतजी वानकर असतील आणि आमचे या भागाचे लोकप्रिय आमदार विजय मालक देशमुख, त्यांचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. पाणीवेस तालीम मंडळाचे ते अध्यक्ष पूर्वी राहिलेले आहेत. त्यामुळं निश्चित त्या ठिकाणी चंद्रकांतजी वानकर यांच्या परिवारासोबत आणि इथल्या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत मला रंगपंचमीचा आनंद घेण्याचं भाग्य मला लाभलं, त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
दादा, खरं तर आज रंग जो आहे तो रंगपंचमीचा आहे. 4 तारखेचा रंग कोणता असेल?
4 तारखेचा रंग भगवा असेल, याच्यामध्ये शंका बाळगू.
प्रणिती शिंदे सातत्याने टीका करतायत आपल्यावरती की हे स्थानिक नाही आहेत, शिवाय एकेरी उल्लेख देखील आपल्यावरती केलेला पाहायला मिळाला.
फार मोठे लोक आहेत ते, माजी मुख्यमंत्र्याची लेख आहे ते, सोलापूरची लेख मुळात नाही आहे. मी या ठिकाणी सांगतो, त्यांनी माझ्यावर काही टीका केली, त्यांनी सोलापूरची अधोगती केली.